आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावामध्ये आलो. या ठिकाणी अ, मतदार आहेत अ, रामदीपजी डाके, आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. अ, रामदीपजी, या ठिकाणी अ, बीड लोकसभा निवडणूक चालू आहे आणि त्या अनुषंगाने अ, पंकजा गोपीनाथ मुंडे, दुसरे अ, त्यांना जे अ, विरोधक आहेत अ, बजरंग बाप्पा सोनवणे, तर आपल्याला या याच्यापैकी अ, विकासाला जे अ, मत आहे ते, अ, कोण आपल्याला नेमकं करू शकतो?
जिल्ह्यात विकास गेल्या पंधरा वीस वर्ष आणि त्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व ज्या ज्या अ, वेळी जिल्ह्याकडे आहे त्या त्यावेळी जिल्ह्याचा खूप प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. सत्याहत्तर बीडला आपल्या महाराष्ट्रात रावसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी महाराष्ट्राचंच नेतृत्व केलं. त्यावेळेस काही थोडा विकास झाला, पण गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र, बापूसाहेब काळदाते होते. हे बीड जिल्ह्यातले त्या त्या काळामध्ये झालं, पण या आत्ताच्या काळामध्ये सुद्धा बीड जिल्ह्याचं जर नेतृत्व पुढं आलं देश पातळीवर तर अधिक विकास होऊ शकतो. आजही विकासाचे जे जे काही दर्शन आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये आहे, जे दिसतंय विकास या वीस वर्षामध्ये खूप मोठा विकास आहे. अगोदर गरीब माणूस जर बँकेत गेला, मला पाच काढायचे, तर त्याला हसायचे, व्याज कायच्या आणि पैसे कशाला काढतो पासबुक म्हणायचे. पण ज्या वेळेला मोदी आले प्रत्येकाला पासबुक मिळालं. पैसे नसले तर त्यांच्या कोणत्या तरी योजनेतले त्या खात्यावर पैसे आले, त्याच्या खात्यावर पैसे आले हे बघितलेले लोकांनी. आणि त्याला विकास नाही अजून काय? आता विकास नाही नाही हे काही लोक, पण त्यांना म्हणजे आमचा नेमका काय विकास पाहिजे, त्यांना त्यांच्याकडचं विकास कशाला म्हणते, काय विकास म्हणजे नेमकं काय विचारलं तर त्यांना ते विकास म्हणजे नेमकं काय नाही, फक्त विकास एवढंच नाव माहिती त्यांना. म्हणजे भाकर भाकर म्हणल्यानं पोट भरत नसतं, भाकर खावा लागेल. त्यांनी भाकरच खाल्ली नाही, म्हणले पोट भरलं पोट भरलं. विकास विकास म्हणजे नेमकं काय, तर हेच विकास असते. गरीब माणसाच्या तुमच्या बँकेत ज्यांचे खाते नव्हते त्यांचे बँकेत खाते आले आणि त्यालाच विकास. विकास त्या वीस पंचवीस वर्षापूर्वी एकच आणि धोतर घालून दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते ड्रेस वापरत होते. आज तीन तीन ड्रेस आहेत. तर काय विकास त्यालाच म्हणायचं. तुमचं ज जीवनमान उंचावलेलं आहे लोकांचं, पण आता ते दिसत नाही ते म्हणणारच ना. तसं म्हणीत राहिल्यानं तसं भागत नाही, तर त्यालाच विकास म्हणायचं असं मी समजतो. आणि विकास झालेला आहे ते नेतृत्व.
तर मला एक सांगा, आता पहिलं पंकजाताई पालकमंत्री होत्या आणि त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जलसंधारणाचे याचे कामं चांगल्या पद्धतीने केले, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता शेतकऱ्याच्या बाबतीमधलं खरं तर मला म्हणजे मी लहानपणापासून हे शेतकऱ्याचे प्रश्न, निवडणुका आले की सगळे शेतकरी जे जागे होते, त्या शेतकऱ्याच्या लेकराबाळाची चिंता करते. ज्यांच्याकडे शेती नाही ते बी भलता शेतकऱ्याची चिंता करते निवडणुका आल्यावर. पण आज जो शेतीचा विकास झाला, तुम्ही पंकजाताईचं नाव घेतलं तर किती दुष्काळ गेली, दुष्काळावर ठोस काही रचना कुणी केली का? पाणलोट ते झालं, पण खऱ्या अर्थानं एवढं मोठं काम झालं जलभरण शिवार अभियानमध्ये, तेवढं काम हाताशी घेऊन ते तडीला नेण्याचं कार्य कुणी केलं? नुसतं निवडणुका आल्या की हा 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 कसं झालं, शेतकऱ्यांना पाणी नाही, अमुक नाही, विकास नाही. म्हणजे ह्या पद्धतीनं किती शेततळे झाले, मागेल त्याला शेततळ. आज आपला दुष्काळ, दुष्काळाशी कुठंतरी आपण तोंड देतो का? दुष्काळावर नुसतं बोलून का उपयोग? तर त्यांनी दुष्काळामध्ये दुष्काळाशी लढण्याची जी कामं त्यांच्या काळामध्ये झाली, ती कोणाच्या काळात झाली नाही. रडणं फार वेगळं आहे, ते दुष्काळावर रडत बसायचं नुसतं, पण ते नाही, त्याच्यामध्ये काही भावना विवश करून लोकांची मतं घ्यायची हा भाग नाही आहे. त्यांनी प्रत्यक्ष कामच केले. किंवा नळ योजनेचं आहे, बरेचसे स्वच्छतेचे आहेत आणि खूप याच्यावरती याच्या अगोदरच्या शासनाने खूप खर्च व्यर्थ केलेला आहे, पण हे खर्च व्यर्थ नाही झालेला, पाणीच दाखवलं त्यांनी आठवण. आणि पाणी आज आम्ही बघतोय की आहेत.
ग्रामपंचायती इमारती, नगरपालिकेची इमारती, पंचायत समितीची इमारती.
तर हे सगळा विकास ताई साहेबांच्याच काळात झालेला आहे.
तर मला एक सांगा, दुसरे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, पुन्हा तिसरे उमेदवार आहेत अशोक हिंगे, यांच्यापैकी आणि पंकजाताई आहेत, तर या तिघापैकी कोण सरस ठरेल नेमकं?
पंकजाताईचं उघडच आहे. पुढे तुम्हाला पा म्हणजे आता ज्याची बुद्धी भ्रष्ट नाही आणि नीती हरपलेला माणूस दुसरं नाव घेऊ शकतो, पण पंकजाताई खुद्द त्यांना पण माहीत असेल बरं का. जे तुम्ही विरोधी उमेदवार मानतात का त्यांना पण तुम्ही जर का पुढे कधी विचारलं तर अरे पंकजाताईच असं ते मानतील. पण आता त्यांना ते मानता येत नाही, त्यांची आपण अडचण नसते मानता
उमेदवार त्यांना त्यांना मानता येत नाही, पण मग आत्मा सांगतो,
कुणी तेच सांग बघा, ते बोलायलेत ना आता, म्हणजे असं
आत्मा सांगतो.
मला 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 एक सांगा मला एक सांगा पहिल्या विधानसभेला पंकजाताईंचा पराभव झाला आणि त्या पराभव झाल्याच्या नंतर परळीमध्ये विकास अ, विकासाला अ, थोडा तडा गेला असं वाटत नाही का?
कुणी बोललं ते पंकजाताईच योग्य उमेदवार. नाही नाही पराभवामुळं झालं काय की आपल्या जिल्ह्याला नेतृत्व करण्याची संधी आपण गमावली. बस काय. विकासासाठी प्रचंड पैसा या वीस वर्षामध्ये शासनाने उपलब्ध केला आहे. आपण कन्याकुमारी ते कन्याकुमारी ते म्हणजे जम्मू काश्मीरपर्यंत पूर्ण देशामध्ये प्रचंड विकास आहे.
विकास करण्याच्या त्या उंचीच्या नेत्या
कुठे उड्डाण पूल आहे भारतामध्ये पहिल्यांदा एवढ्या लांबीचं हे झाले, रेल्वे स्टेशन झाले, मोठमोठे इन्स्टिट्यूट उभं राहिले, अनेक कामं जे चालू आहेत आत्ता ज्या भागामध्ये जातो तर पैसा आला, परंतु नेतृत्व आलं नाही. आपल्या जिल्ह्याला जे नेतृत्व आहे गोपीनाथराव मुंडे साहेबांचं, परत आपल्याला ते नेतृत्व तेवढ्या सक्षम पद्धतीचे मिळालेलं नाही.
जपावं लागलं.
आणि जर आपण हे गमविलं तर आपण आपलं नाही अस्तित्व, म्हणजे जिल्ह्याचा आपण निवडणुकीचाच फक्त विचार करून, राजकारणाचा विचार करून नाही चालणार, आपण आपल्याच पायावर दोंडा मारून घेऊ. जर एवढं नेतृत्व आपण जर हे करीत असू, त्यामुळं पंकजाताईच योग्य उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे जिल्ह्याचं नेतृत्व पुढे येईल.
तर या ठिकाणी खरोखर आता अ, रामदीप डाके यांनी सांगितलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जर विकासाची मांदियाळी आणायची असेल तर अ, पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनाच निवडून द्यावा लागेल. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, नित्रुड.